सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा आवाज पोहोचतोय सगळ्यांपर्यंत? सर्वांना सस्नेह नमस्कार. असो, प्रत्येक माणसामध्ये दिव्यत्वाचं स्फुल्लिंग असतं, मात्र गरज असते ती त्याचा स्वतःकरता आणि समाजाकरता विधायक वापर करण्याची. आपल्या जीवनामधून, आपल्या कार्यामधून, आपल्या असण्यामधून, आपल्या दिसण्यामधून ही गोष्ट फक्त भारतालाच नव्हे तर अवघ्या जगावर ज्यांनी बिंबवली ते या भारत मातेचे थोर सुपुत्र, ज्या राष्ट्रपतींची या भारताला अलौकिक अशी परंपरा लाभली त्या परंपरेतला एक मेरुमणी की ज्यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस अवघ्या जगाने नुसता वाचन प्रेरणा दिनच म्हणून म्हणून नव्हे तर व्यक्तित्व प्रेरणा दिन म्हणून साजरा करावा, त्या अबुल पाकीर जैनुलबदीन अब्दुल कलाम यांच्या जयंतीप्रित्यर्थ रयत शिक्षण संस्थेच्या वटवृक्षरूपी अनेक ज्या पारंब्या होऊन गेल्या त्यातली एक अतिशय सात्विक, सालस, लोभस अशी पारंबी म्हणजे इस्माईलसाहेब मुल्ला यांच्या नावानं विधीचं ज्ञान अगणित विद्यार्थ्यांना देणाऱ्या या ज्ञानसंकुलामध्ये संपन्न होत असणाऱ्या वाचन प्रेरणा दिन या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या या ज्ञानसंकुलाच्या अधिष्ठाता आदरणीय पाटील मॅडम, ज्यांच्या स्नेहामुळं मी इथं येऊ शकलो ते माझे स्नेहांकित मित्र प्राध्यापक प्रवीण जाधव सर, आणि ज्यांच्याकरिता म्हणून मी आज इथं उभा आहे ते आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्र हो. वेळेकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा तुम्ही खूप लवकर कॉलेजला आलेला असणार आहात आणि घरी जायची आणि पोटामध्ये भुकेची ही वेळ असते. हा काही प्राईम टाईम नाही आहे की जेव्हा वाचनाची प्रेरणा घ्यावी. मात्र मित्रांनो, या महाविद्यालयामध्ये आल्या आल्या मला जाधव सरांनी एक बातमी दाखवली की एका एक पाय गमावून बसलेल्या एका दिव्यांग व्यक्तीने दहा किलोमीटरची मॅरेथॉन कशी जिंकली याची एक अतिशय प्रेरणादायी गोष्ट त्यांनी मला सांगितली. पाय नसणारा व्यक्ती एका शर्यतीमध्ये जीवाच्या आकांताने धावून ती शर्यत जर पार करत असेल तर थोडीशी भूक आणि थोडासा वेळ बाजूला ठेवून ज्या गोष्टीमुळं तुमचं आमचं जीवन आतून बाहेरून उजळून निघू शकतं, ज्ञानाच्या, कीर्तीच्या, यशाच्या अगणित वाटा आपल्याला गवसू शकतात, अशा वाचनाविषयी ऐकायला, बोलायला, समजून घ्यायला आपण निश्चितच तयार होऊ शकतो. कारण मित्रांनो, माणसाला निसर्गदत्त अशा ज्या अनेक देणग्या मिळाल्या की ज्या आपल्याला प्राण्यापासून वेगळं करतात, मग त्या कोणत्या असं विचारलं की आपण अनेक उत्तरं देऊ शकतो. माणूस हसू शकतो, प्राणी हसू शकत नाही. माणूस बोलू शकतो, प्राणी बोलू शकत नाही. त्या ज्या सगळ्या गुणवैशिष्ट्यांनी माणसाला निसर्गाने भरभरून दिलं. त्यातली एक प्रेरणा म्हणजे माणूस वाचू शकतो, प्राणी वाचू शकत नाही, म्हणून आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत. या जगामध्ये जे अगणित शोध लागले त्यातले दोन शोध हे जग बदलवणारे ठरले. त्यातला पहिला शोध म्हणजे माणसाला वाचता येणं आणि दुसरा शोध ते वाचण्याकरता ते मुद्रित करण्याचा करणारा प्रिंटिंगचा शोध जो जर्मनीमध्ये लागला. वाचन ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे. वाचन ही माणसाची एक गरज आहे आणि वाचन ही माणसाला सुसंस्कृत बनवण्याचं एक साधन आहे. वाचनाचे अनेक फॉर्म्स असू शकतात. आपण आपल्या अभ्यासक्रमाशी संबंधित गोष्टी वाचतो, आपण अवांतर ज्ञान मिळवणाऱ्या गोष्टी वाचतो, आपण आपल्या अवलोकनामध्ये येणाऱ्या गोष्टींचं आणखी ज्ञान मिळवण्याकरता वाचत असतो आणि या वाचनामध्ये माणूस कळत नकळत समृद्ध होत जातो. मित्रांनो, नदी दोन पात्रांमधून वाहत असते. झाड हे जमिनीमध्ये घट्ट रोवलेले असतात, सतारीच्या तारा खुंटींना बांधलेल्या असतात, म्हणून त्या सतारीच्या तारांमधून सुंदर सूर झंकारताना आपल्याला दिसतात. ती नदी दोन पात्रांमधून वाहते म्हणून ती जिथून जिथून जाते तिथला सगळा प्रदेश सुजलाम आणि सुफलाम बनवते. तो वृक्ष जमिनीशी घट्ट जोडलेला असतो म्हणून तो आकाशामध्ये उंच वाढतो. तसं माणसाच्या जीवनामध्ये जेवढे काही संस्कार लागतात ना ते पुस्तकं देतात. संस्कार देणारे तीन गुरु आपल्या आयुष्यामध्ये भेटत असतात. आपले आई वडील, शाळा कॉलेजांमध्ये शिकवणारे गुरुजन आणि आयुष्याच्या सगळ्या वाटांवरती ग्रंथ नावाचा गुरु आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करत असतो. या जगामध्ये जेवढे जेवढे म्हणून महान पुरुष होऊन गेले त्यांच्या जीवनाकडं आणि त्यांच्या चरित्राकडं पाहिल्यानंतर कळतं की पुस्तकांमधून काय प्रेरणा मिळते. तुम्ही मी सांगण्याची गरज नाहीये, कारण तेवढी आपली योग्यता नाहीये. थोडं इतिहासाकडं पाहिलं, थोडं महापुरुषांच्या चरित्राकडं पाहिलं की कळतं पुस्तकांचं आणि ग्रंथांचं महत्त्व काय असतं. या जगावर ज्या देशाची अफाट अशी सत्ता आजही आहे त्या जगाच्या राजकीय आणि आर्थिक महासत्ता असणाऱ्या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष अब्राहिम लिंकन हा एका सुताराच्या घरी जन्माला आला. वडील शिकलेले नव्हते. ज्या वातावरणात वाढला ते वातावरण शिक्षणासाठी, संशोधनासाठी, उपक्रमासाठी कुठच्याही बाबतीमध्ये सकारात्मक नव्हतं. मात्र तो एका रद्दीचं पुस्तकाचं दुकान त्यांनी चालवायला घेतलं. ते चालवता चालवता तो पुस्तकं चाळत गेला. ती पुस्तकं चाळता चाळता त्याला वाचनाचं वेड लागलं आणि त्या वाचनाच्या वेडातून अब्राहिम लिंकन घडला. अमेरिकाचं यादवी युद्ध टळलं आणि अमेरिका हा वेगवेगळ्या बेटांचा, वेगवेगळ्या भटक्या लोकांचा असणारा प्रदेश या जगाची महासत्ता होऊ शकला. कारण त्या देशाला लिंकनसारखं एक अतिशय अभ्यासू, प्रामाणिक व्यक्तिमत्व लाभलं आणि ते व्यक्तिमत्व घडविण्याचं काम ग्रंथांनी केलं.
लिंकन हा सुद्धा तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य होता. वाटेल ते काम करायचा, वाटेल त्या गोष्टींमधून अर्थार्जन करण्याचा शोध मोहीम सुरू असायची. पण ग्रंथवेडामुळं तो एवढा विकसनशील होत गेला, त्याचं जीवन इतकं उन्नयनांकित होत गेलं की तो एका देशाचा राष्ट्राध्यक्ष बनला. इतिहासावरती त्याचं नाव अजरामर पद्धतीने कोरलं गेलं. आपण ज्या सातारच्या भूमीमध्ये राहतो, परळी भागामध्ये एक किल्ला आहे, नाव त्याचं सज्जनगड. त्या सज्जनगडावरती सोळाव्या शतकामध्ये एक संत, विरक्त, संन्यस्त आणि कवी होऊन गेला, त्याचं नाव रामदास. त्यांनी आपल्या दासबोधामध्ये एके ठिकाणी लिहिलं, दिसा माझी काहीतरी ते लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. काळ शिवकालीन आहे. त्या काळामध्ये रामदासांनी सांगितलं की दिवसभर काहीतरी लिहावं आणि उरलेल्या वेळामध्ये प्रसंगी वाचित जावं. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे, शब्दांचीच यत्ने करू. शब्दांचीही ताकद असते. जेव्हा छत्रपती शिवाजी कॉलेजच्या आत्ता बॅरिस्टर पी जी पाटील सभागृह आहे, तिथं बॅरिस्टर पी जी पाटील शिकवायला उभे राहायचे, तेव्हा मुलं वर्गात जागा नाही म्हणून बाहेरच्या वरांड्यामध्ये ऐकायचे. का ऐकायचे? कारण कांट, हेगेल, रुसो हे त्यांनी अक्षरशः पाठ करून ठेवलेले होते. मुलं कोल्हापूर, सांगली, सोलापूरमधून यायचे. मुंबईच्या एका कॉलेजमध्ये शांता शेळके जेव्हा मराठीचं लेक्चर घ्यायच्या तेव्हा दीड दीड तासाचा प्रवास करून मुलं त्या रेल्वेचा प्रवास करून मुलं त्या लेक्चरला जायची. कारण शब्दांमध्ये ताकद होती, त्या शब्दांनी समाज घडला. प्र के आत्रे एखादं भाषण द्यायचे तर ते भाषण नंतरच्या येणाऱ्या मासिकांमध्ये, साप्ताहिकांमध्ये संदर्भासह, कानामात्र्यासह छापलं जायचं आणि लोकांच्या त्याच्यावर उड्या पडायचा. एवढी शब्दांमध्ये ताकद असते. शब्द एवढे महत्त्वाचे असतात. आजचा डेमोक्रॅटिक आणि जगातल्या पाचव्या क्रमांकाची वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून जो भारत जगामध्ये दिमाखाने डौलतोय, त्या भारताला संविधानाची देणगी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, त्यांचं अवघं आयुष्य म्हणजे एक प्रकारचा शब्दभक्ती योग आहे. त्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये एवढं अध्ययन केलं, एवढं ग्रंथांवर प्रेम केलं की जेव्हा ते परदेशामध्ये विलायतेत शिकायला होते तेव्हा ते अठरा अठरा तास अभ्यास करायचे. तेव्हा भारतातून उद्योगपतींची, मोठमोठ्या राजकीय घराण्यातली मुलं जी शिकायला गेलेली असायची ती म्हणायची, बाबासाहेब तुम्ही एवढा का स्वतःला त्रास करून घेता, तुम्ही नीट जेवत नाही, विश्रांती घेत नाही, तुमची तब्येत बिघडली तर? त्यावर ते म्हणायचे की फक्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि माझे भारतातले असंख्य दलित बांधव मला आठवले की मला बारा हत्तींचं बळ येतं, आणि राहता राहिला प्र प्रश्न जेवायचा आणि झोपायचा तर त्याच्याकरता माझ्याकडे पैसे नाही आहेत. असंख्य ग्रंथांचं त्यांनी परिशीलन केलं आणि अवघ्या साडेतीन वर्षांमध्ये सहा सात मोठमोठ्या डिग्र्या घेऊन ते भारतामध्ये परतले.
ते एका त्यांच्या लेखामध्ये म्हणतात की माझ्या घरावर माझ्यावर आर्थिक परिस्थिती आल्यामुळं जर कधी जप्ती आली आणि त्यातनं मौल्यवान वस्तू दागदागिने जर लिलावात गेले मला वाईट नाही वाटणार, पण जर कोणी माझ्या ग्रंथांना हात लावला तर जीवाच्या कराराने मी ते कलम करेन. एखादा व्यक्ती एवढा मोठा का होतो तर त्या पाठीमागं शब्दांवरती त्यांचं असणारं प्रेम आणि त्या शब्दांनी त्यांना बहाल केलेलं सामर्थ्य ही गोष्ट असते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथसंपदेविषयी अशी चर्चा असायची की भर लोकसंख्ये सभेमध्ये एकदा पंडित मदन मोहन मालवीय यांनी त्यांना प्रश्न केला की डॉक्टर आंबेडकर तुमच्याकडे किती किमतीचे ग्रंथ आहेत? ते म्हणले असतील दोन एक लाखांची त्यावेळची किंमत. मी म्हटले तुम्हाला पाच लाख देतो, मला माझे ग्रंथ तुमचे मला ग्रंथ द्या. नाही म्हटले तुम्ही एक कोटी रुपये दिले तरी मी ते ग्रंथ तुम्हाला देणार नाही.